आठ नोव्हेंबरला आहे sankashti chaturthi आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास करत असा किंवा करत नसा, पण तुम्ही तुमच्या राशीनुसार काही वस्तूंचं दान जर संकष्टी चतुर्थीला केलं तर ज्योतिषशास्त्रानुसार तुमच्या आयुष्यातले विघ्न दूर होतात, प्रगतीच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतात, ganapati बाप्पाची कृपा होते. मग आपल्या राशीनुसार नक्की काय दान करावं, किती वेळा दान करावं, कधी दान करावं, चला बघूया. सुरुवात करूया मेष राशीपासून. ज्यांची जन्मरास मेष आहे त्यांनी त्यांच्या आयुष्यातले अडथळे दूर व्हावे यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पाव किलो मसूर डाळ दान करायची आहे. ही मसूर डाळ तुम्ही एखाद्या गरीबाला दान करू शकता किंवा गणेश मंदिरात जाऊन देखील दान करू शकता. त्यानंतर वृषभ रास, ज्यांची जन्मरास वृषभ आहे त्यांनी पाव किलो साबुदाणा दान करायचा आहे. हे दान सुद्धा तुम्ही एखाद्या गरीबाला करू शकता किंवा गणेश मंदिरात देखील दान करू शकता. जे पदार्थ इथे आता आम्ही सांगणार आहोत ते तुम्ही कुणालाही दान करू शकता, एखाद्या गरीब व्यक्तीला किंवा गणेश मंदिरात जाऊन देखील दान करू शकता. आता वळूया मिथुन राशीकडे. ज्यांची जन्मरास मिथुन आहे त्यांनी पाव किलो हिरवे मूग दान करायचे आहेत. ज्यांची जन्मरास कर्क आहे त्यांनी पाव किलो साखर दान करायची आहे. जन्मरास सिंह असणाऱ्यांनी पाव किलो गहू दान करायचे आहेत. जन्मरास कन्या असणाऱ्यांनी हिरव्या सालीची जी डाळ असते ती पाव किलो दान करायची आहे. जन्मरास तूळ असणाऱ्यांनी पाव किलो तांदूळ दान करावे. जन्मरास वृश्चिक असणाऱ्यांनी पाव किलो मसूर दान करावा. जन्मरास धनु असणाऱ्यांनी पाव किलो पिवळी मुगडाळ दान करावी. ज्यांची मकर रास आहे त्यांनी काळी उडदाची डाळ पाव किलो दान करावी. पण ही डाळ मात्र तुम्ही एखाद्या गरीबालाही दान करू शकता आणि शनी मंदिरात जाऊन दान करायचे आहे. त्यानंतर जन्मरास कुंभ असणाऱ्यांनी काळे उडीदच दान करायचे आहेत आणि ते तुम्ही गणेश मंदिरात देखील दान करू शकता. जन्मरास मीन असणाऱ्यांनी चणा डाळ पाव किलो चणा डाळ दान करायची आहे. अर्थातच एखाद्या गरीबाला किंवा गणेश मंदिरात जाऊन हे दान करायचं आहे. राशीनुसार हे दान जर तुम्ही गणेश मंदिरात केलं तर तुमच्या जन्मराशीशी संबंधित जे काही दोष आहेत ते ganapati बाप्पाच्या कृपेने दूर होतात आणि जीवनाला उत्तम गती प्राप्त होते. मंडळी, दानधर्माला आपल्या धर्मामध्ये खूप महत्त्व आहे, त्यामागे कारण आहे. ज्योतिषशास्त्राचे अनेक उपाय असे असतात ज्यामध्ये काही ना काहीतरी दान करायला सांगितलं जातं. दान करताना ते शुद्ध आणि स्वच्छ मनाने दान करावं. मनात कुठल्याही किंतु परंतु ठेवू नये. ज्याला दान देतो आहोत किंवा मंदिरात जरी तुम्ही दान देणार असाल तरी दान करताना स्वच्छतेचं पालन व्हावं. जी वस्तू दान करता आहात ती चांगल्या प्रतीची असावी. अनेक जण आपल्याला नको असणाऱ्या गोष्टी इतरांना दान करतात, त्याला दान म्हटलं जात नाही. तुम्हाला नको असणाऱ्या गोष्टी तुम्ही जेव्हा दुसऱ्यांना देता तेव्हा त्या गोष्टीला दानाशी जोडू नये.
जेव्हा समोरच्याला गरज आहे ती गोष्ट तुम्ही त्याला दान देता तेव्हाच त्या गोष्टीला दान म्हणायला हवं. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ganapati बाप्पाच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर या काही गोष्टींचं दान तुमच्या राशीनुसार नक्कीच करा. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीला मनोकामनापूर्तीसाठी, इच्छापूर्तीसाठी आणखीन काय करता येईल असा जर तुमच्या मनात प्रश्न असेल तर अथर्वशीर्षाची एकवीस आवर्तनं जर तुम्ही केलीत, अर्थात अथर्वशीर्ष एकवीस वेळा म्हटलात तर ganapati बाप्पाच्या कृपेने इच्छापूर्ती नक्कीच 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 होते. आता अथर्वशीर्ष जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर त्यावर एक सोपा उपाय आहे. आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर गायक शंकर महादेवन यांच्या आवाजातलं अथर्वशीर्ष आहे, ते ऐकून ऐकून म्हणायची प्रॅक्टिस करा. एकदा ते चांगलं म्हणता यायला लागलं की तुम्ही दर संकष्टीला जर एकवीस वेळा अथर्वशीर्षाची आवर्तनं करू शकलात तर अतिशय उत्तम. जोपर्यंत तुमची इच्छापूर्ती होत नाही तोपर्यंत अथर्वशीर्षाचं आवर्तन तुम्ही करत राहिलात तर निश्चित तुमच्या आयुष्यात तुम्हाला चमत्कार झालेला दिसून येईल. कारण ganapati बाप्पा संकटनाशक आहे, विघ्नहर्ता आहे. कुठल्याही प्रकारचं विघ्न आपल्या आयुष्यात असेल तर ganapati बाप्पा ते दूर करतो, पण आपली साधना तेवढीच महत्त्वाची आहे. प्रामाणिक कष्ट प्रयत्न हे तर आलेच, पण त्याबरोबरीने स्वच्छ शुद्ध मनाने केलेली साधना उपासना देखील ईश्वरापर्यंत आपल्याला घेऊन जात असते. इतकंच नाही तर ज्या लोकांचं मन चंचल आहे किंवा ज्या मुलांचं मन चंचल आहे, जन्मपत्रिकेत ज्यांच्या चंद्राबरोबर राहू आहे, ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यासात मन लागत नाही किंवा ज्या लोकांचं वाचताना मन खूप विचलित होतं, कुठल्याही साधना उपासनेत मन लागत नाही, अशा सगळ्या लोकांनी कमीत कमी रोज एकदा अथर्वशीर्ष पठण करावं आणि संकष्टी चतुर्थीला संध्याकाळी एकवीस वेळा म्हणावं. त्याबरोबर ओम गण गणपतये नमः या मंत्राच्या जपाने सुद्धा खूप लाभ होतो. मंडळी, तुम्ही सुद्धा या साधने उपासनेचा लाभ घ्या आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी राशीनुसार दान करा आणि अथर्वशीर्षाचं पठण नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये ganapati बाप्पा मोरया लिहायला विसरू नका.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.